लासुर्णे ते बारामती ह्या जवळजवळ सत्तावीस किलोमीटरचा हा टप्पा वारकऱ्यांनी बारामतीवरून निघालेली पालखी, संत सोपान काकांची पालखी लासुर्णे या ठिकाणी मुक्कामी आहे. सकाळी पिंपळी येथे बकऱ्यांचे उभे रिंगण झाले, त्यानंतर लासुर्णे या ठिकाणी चाललेली आहे. माऊलींच्या भेटीसाठी, पांडुरंगाच्या भेटीसाठी आसुरलेली, मोठ्या उत्साहामध्ये निघालेली ही पालखी दरमजल करत करत आता भेटीसाठी निघाली. थोड्याच वेळापूर्वी, काही क्षणापूर्वी पावसाच्या सरी आलेल्या होत्या आणि त्या सरीने सर्व वारकरी ओलेचिंब झाले होते. रस्ताही ओलाचिंब, त्यांचं प्रतिबिंब रस्त्यावर पडलेलं आहे. विलोभनीय असं हे दृश्य. काही वेळापूर्वीच या ठिकाणी इंद्रधनुष्याचंही सुद्धा दर्शन झालेलं होतं आणि आता हे सर्व वैष्णवांचा मेळा आता पंढरीकडे निघालेला आहे. अत्यंत विलोभनीय असं हे दृश्य. दिवसभर चालल्यानंतर किंचितही या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला कुठेही प्रकारचं कष्टाची रेषही दिसणार नाही. मोठ्या आनंदामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये हे सर्व वैष्णवांचा मेळा पंढरीच्या भेटीसाठी निघालेला आहे. बारामतीचा मुक्काम आटोपून आता पालखी पुढील मुक्कामी लासुर्णे या ठिकाणी चाललेली आहे. खरं तर एक महाराष्ट्रातील सांस्कृतिक आणि धार्मिक असा हा सर्व वैष्णवांचा मेळा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जोशाने भजन कीर्तन कर कर करत करत दर मजल करत करत आता पंढरीकडे निघालेला आहे. प्रत्येक दिंडीमध्ये पताका, वीणा, तुळस आणि डोक्यावर हंडा घेऊन निघालेले हे वारकरी वारकरी खरं तर एक शिस्तबद्ध असा हा मेळावा, शिस्तबद्ध अशा पद्धतीनं चाललेले हे वारकरी अत्यंत पारंपरिक पद्धतीने ज्या काही पारंपरिक नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं पालन करत करत हे सर्व वारकरी शिस्तबद्ध पद्धतीने पंढरीकडे जात असतात. दिंडीच्या पुढं वीणा, पताका, त्या दिंडीचा नंबर, डोक्यावर तुळस, तुळस ही विष्णूला प्रिय आहे आणि मग अशी तुळस विष्णू अवताराचं रूप विठ्ठल आणि त्या विठ्ठलाला भेटीसाठी ही तुळस डोक्यावर घेऊन वारकरी निघालेले आहेत. डोक्यावर पाण्याचा हंडा की जो पंढरीच्या पांडुरंगाला त्याची तृष्णा भागवण्यासाठी किंवा त्या हंडा घेऊन निघालेले कष्ट, शांतता, संयम, निष्ठा आणि भक्ती याचा हा संगम करत हे वारकरी रात्रंदिवस कुठल्याही प्रकारच्या अडचणीला मात करत कोणतीही समस्या आली तर माऊली माऊली हा शब्दाचा शब्दघोष करत मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने आपण पाहतोय निघालेले हे वारकऱ्यांचा हा वैष्णवांचा मेळा पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेला आहे. थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी काही पावसाचे थेंब आलेले होते, पावसाच्या सरी बरसल्या होत्या आणि त्यामुळं हवेतील जो काय उष्णता होती ती गेलेली आहे, थंडावा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
कृपया स्टेजवरच्या बाजूला सर्व सर्वांना मंडपामध्ये ग्रामस्थ थोडे मागे.
ऐका, हरवलेल्या जिन्सा दिंडी नंबर दहा रथामागे त्या दिंडीमधील एक शबनम मोतीबाग येथे हरवलेले आहे. कोणाला सापडले असेल तर पालखीजवळ आणून देणे. एक जोडवं हरवलेलं आहे महिलेचं, कोणाला सापडलं असेल तर या ठिकाणी आणून द्यायचं पालखीजवळ. दिंडी प्रमुखांना एक सूचना आहे, आपण सासवड बसले रोज सूचना करत आलेलो आहोत. आपला एक लावण्यपूर्ण सोहळा, शिस्तबद्ध सोहळा अनेक वर्षापासून आपल्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे. एकदम शिस्तीच्या बाबतीत एक नंबरचा सोहळा आहे, परंतु काही दिंडी मालक आपल्या दिंडीमधील विनेकऱ्याला धोतर नाहीये, नेहरू शर्ट नाहीये, डोक्यावरती फेटा नाही, असे बरेचसे विनेकरी आहेत. काही चोपदारांना रोज सांगण्यात येत आहे दिंडीच्या, किमान धोतर नसेल तर किमान पांढरा पायजमा तरी घाला. पण कोण काळी पॅन्ट घालताय, कोण इतर रंगाचे कपडे घालतात, तर चोपदारांना एक पेहरावा असावा. वरती लाल शर्ट असेल अंगावरती ढकला तर खाली किमान पांढरी पॅन्ट तरी असावा, पायजमा. बऱ्याचशा पखवाजाला गवसणी नाहीये, कृपया गवसणी ही घातली पाहिजे.
बऱ्याचशा दिंड्या किमान बऱ्याच ठिकाणी आपल्याला पालखी तर मोठ्या आहेत, त्या ठिकाणी किमान रथाच्या पुढल्या दिंड्यावाल्या सर्व हजर राहिले पाहिजे आरतीला. पाठीमागच्या हे दिंड्यावाल्यांनी किमान प्रत्येकी नाही पण विना तरी आला पाहिजे हाजरीला. सकाळी प्रस्थानाच्या वेळेस आणि रात्री समाज आरतीला विना हा कंपल्सरी आला पाहिजे. दुपारी विसाव्याच्या नंतर बऱ्याचशा दिंड्या नंबरला लागत नाहीत. उद्यापासून अशा दिंड्या नंबरला राहिल्या नाहीत तर संस्थांची सूचना आहे, त्यांनी त्या दिवशी त्या नंबरावरती चालायचं नाहीये, पाठीमागे चालायचं. सकाळी किमान पालखी प्रस्थान झाल्यानंतर एक अर्धा किलोमीटरच्या नंतर आपल्या नंबरावरती चालावं, ही प्रत्येक दिंडी मालकांनी त्याची दक्षता घ्यायची आहे. उद्या लासूरनं ते कळंबपर्यंत अरुंद रस्ता आहे, बरेचसे वाहनावाले मध्ये थांबतात, विशेषतः करून सत्तेचाळीस नंबरची दिंडी चरेश्वर यांच्या गाड्या कायम मध्ये राहतात. बऱ्याचशा गाड्या कोण आजारी आहे कारण सांगून रोडमध्येच पार्किंग करतात आणि ड्रायव्हर साईडला निघून जातात. याची दक्षता घ्या उद्या प्रत्येक दिंडी मालकाने आपली वाहने लवकर मार्गस्थ करा. अरुंद रस्त्यामध्ये आपल्या वारकऱ्यांना चालता येत नाही, त्यामध्ये समोर येणारी वाहनं आणि आपल्या दिंडीची वाहनं, त्यामुळे पालखी चालणाऱ्या दिंडीवाल्यांना त्रास होत आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यायची दिंडी मालकांनी, जेणेकरून पालखी होण्याच्या अगोदर अर्धा तास आपली वाहनं मार्गस्थ करायची आणि राहिल्यानंतर ज्या वेळेस पालखी विसाव्याला थांबेल पूर्ण सोळा बाजूला झाल्याशिवाय वाहनं पुढे काढायची नाही, अन्यथा पर्यायी मार्गाने जायचं. मग हे प्रत्येक दिंडी मालकांनी दक्षता घ्या, अन्यथा उद्या कोणाचं वाहन मागे राहिले ते सोडलं जाणार नाही, फक्त संस्थांची गाडी त्या ठिकाणी सोडली जाईल. हे सर्व दिंडी चालक असतील, मालक असतील, त्यांनी पूर्ण दक्षता घ्यायची आहे. आपलं वाहन पालखी मार्गस्थ होण्या अगोदर राहिलं पाठीमागे तर दुसऱ्या मार्गाने जायचं, पालखीच्या मध्ये घालायचं नाहीये. फोर व्हीलर असो, मोठी गाडी असो, पाण्याचा टँकर असो, अन्य कोणतंही वाहन असलं तरी पर्याय मार्गाने त्यांनी जायचं.
की माझं जेवण राहिलंय आणि माझी गाडी सोडा, सोडली जाणार नाही. पाठीमागच्या दिंडीमध्ये बरीचशी वाहनं शिरतात, त्यामुळे त्यांना त्रास होतोय. हे सर्व तंतोतंत सूचनेचं पालन दिंडी मालकांनी करायचं. आज रात्री कीर्तन भगवान महाराज शिवनेकर यांच्या दिंडीचा जागर, भगवान महाराज कदम दिंडी यांचा जागर होईल. उद्या सकाळी शिवरीकर दिंडीचं कीर्तन सकाळी सहा सकाळी सहा वाजता निघायचं.
आरती ज्ञानराजा कैवल्य तेजा सेवती साधू संत वेदना माझा आरती ज्ञानराजा रूपले ज्ञान जगे विठ्ठल आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत वेदना माझा आरती ज्ञानराजा प्रकट गुह्य रूपे विश्व ब्रह्मचे केले राम जनार्दनी साई मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत वेदना माझा आरती ज्ञानराजा हे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती माय दाखविया आरती तुकारामा राघवे साधना पाषाण तारिले कैसे तुकोबाचे रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती माय दाखविया आरती तुकारामा हे पिता तुझने ब्रह्म तुझासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती माय दाखविया आरती तुकारामा. विठ्ठल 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 पुंडलिक विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ब्रह्ममूर्ती श्री संत सद्गुरु सोपान महाराज की.